नमस्कार मैत्रिणींनो, मी वर्षा, varsha fashion या YouTube चॅनलमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत करते. तर मैत्रिणींनो, आजच्या व्हिडिओमध्ये मला पण एका ताईंची रिक्वेस्टच आलेली होती. जेव्हा मी गादीला खोळ कशी शिवायची ते दाखवलं होतं, तर त्या व्हिडिओखाली मला एका ताईंची कमेंट आली होती. त्या ताईंची कमेंटची स्क्रीनशॉटवरती स्क्रीनवरती लावत आहे. दीदी, ताटांचा सेट ठेवण्यासाठी मोठा डबा लागतो, तर तो वेळेवर सापडत नाही, तर तू त्यासाठी आम्हाला काहीतरी आयडिया करून जेवणाचे ताट कसे एका ठिकाणी ठेवता येईल आयडिया दे प्लीज. तर त्यासाठीच मी हा रिक्वेस्टेड व्हिडिओ घेऊन आलेले आहे, म्हणजे प्रत्येक ताईंचे उपयोगी येईल. आणि बघा, अशा पद्धतीचे आपले जेवणाचे ताट असतील आणि एक्स्ट्राचे पण असतात जे आपण बेडमध्ये, दिवाणमध्ये वगैरे ठेवत असतो. जेव्हा जास्त पाहुणे वगैरे येतील तेव्हा काढतो, कारण की रेग्युलर जे आपले भांडे असतात ते आपले जेवढे घरातले फॅमिली मेंबर आहेत तेवढे असतात, पण इतर वेळेस आपण जास्तीचे जे ताट असते ते कशा पद्धतीने ठेवायचे, तर त्यासाठीच आपण या आजच्या व्हिडिओमध्ये ताटं ठेवण्यासाठी organizer आहे ना ते बघणार आहोत. आता तुमच्या ताटांची कोणतीही साईज असू द्या, छोटी मोठी, आता हे बघा दोन्ही वेगवेगळ्या साईजची, ही वेगळी साईज आहे, ही वेगळी साईज आहे, तरी पण चालतंय ते एकात एक ठेवलं तरी. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण ताटं ठेवण्यासाठी एक organizer बघणार आहोत. तर तुमच्यासाठी नक्कीच आजचा हा व्हिडिओ आहे तो युजफुल ठरणार आहे. तर प्लीज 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 व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि असेच नवीन नवीन युजफुल आणि युनिक व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या varsha fashion चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर चला आता सुरू करूया आजच्या व्हिडिओला. तर मैत्रिणींनो, आजच्या आयडियासाठी मी इथे बघा गव्हाची एमटी गोणी घेतलेली आहे आणि त्यानंतर आपण हे जे ताट घेतलंय ते ताट आपल्याला अशा पद्धतीने ठेवून मार्किंग करून घ्यायची. तर तुमच्याकडे गोणी नसेल तर तुम्ही फॉर्म शीट घेतलं तरी पण चालेल, जे नवीन कपडे खरेदी करतो ना त्यामध्ये निघते ते. आता बघा, जशी मार्किंग केलेली आहे ना त्यापासून आपल्याला साधारणतः अर्धा इंच आहे ना वाढव ठेवायचं आहे आणि ह्या सर्कलची कटिंग करून घ्यायची आहे. आणि दोन सर्कलची आपली सोबतच कटिंग झालेली आहे. तुम्हाला मी कट झाल्यावरती दाखवते. थोडासा मागे पुढे पार्ट आहे ना तो पण आपण या स्टेजला करेक्ट करून घेऊ. आणि बघा, दोन सर्कल आहेत ते आपले सोबतच कट झालेले आहेत. आता यानंतर मी इथे साडीचा कपडा घेत आहे मेन फॅब्रिक म्हणून. तुम्ही कोणताही कापड घेऊ शकता जो तुमच्याकडे अवेलेबल असेल. आणि हा पण डबलमध्ये फोल्ड करून घेतला, इथे टाचणी लावून घेत आहे, म्हणजे कटिंग करताना ते सोपं जावं यासाठी. आणि गोणीपेक्षा बघा मी साडीचा कपडा वाढवच घेतलेला आहे. आणि त्यानंतर अस्तरची पण कटिंग आपण करून घेऊया. तर अस्तरसाठी मी इथे एक ब्लाऊज पीस घेतलेला आहे आणि हा पण आपण अशा पद्धतीने डबलमध्ये फोल्ड करून घेतला, म्हणजे दोन सर्कलसाठी दोन अस्तरची कटिंग सोबतच व्हावी यासाठी. आणि बघा, हा साडीचा जो कपडा आपण कट केलेला होता तो आपण या ब्लाऊजवरती ठेवून घेतला, ब्लाऊज पीसवरती, आणि कटिंग करून घेतलेली आहे. आता सर्वात खाली अस्तर ठेवून घ्यायचं, मध्यभागी गोणी आणि वरतून मेन फॅब्रिक साडीचा कपडा ठेवून घ्यायचा आणि यावरती आपल्याला क्विल्टिंग करून घ्यायचं आहे. दुसऱ्या पार्टला पण सेम त्याच पद्धतीने सर्वात खाली अस्तर, मध्यभागी गोणी आणि वरतून मेन फॅब्रिक. तर चला शिलाई मशीनवरती दाखवते मी तुम्हाला क्विल्ट कसं करायचं ते. तर अगोदर मी इथे मध्यभागी आणि एक दोन ठिकाणी कडेकडेला पण टाचणी लावून घेतलेली आहे आणि 5 नंबरची शिलाई देत असते मी क्विल्टिंग करताना. आणि क्विल्टिंग पण बघा मी कशी करत आहे राऊंड शेपला.
म्हणजे अगोदर अधिकच्या चिन्हामध्ये करायची आणि नंतर तशाच पद्धतीने करून घ्यायची. तरी ते बॉबिन संपली होती तर मी चेंज करून घेतली आणि पुन्हा या पद्धतीने स्टिच करून झाल्याच्या नंतर कडेकडेने पण आपल्याला पूर्ण राऊंडला आहे ते स्टिच करून घ्यायचं आहे. आणि त्यानंतर गोणीपेक्षा जेवढा एक्स्ट्राचा फॅब्रिक आहे ना, मेन फॅब्रिक असू द्या किंवा अस्तर, ते कट करून घ्यायचं. आणि याच पद्धतीने दुसऱ्या सर्कलला पण मी क्विल्टिंग करून घेते. तर अशा प्रकारे मैत्रिणींनो दुसऱ्या पार्टला पण मी अशा पद्धतीने क्विल्टिंग करून घेतलेली आहे आणि एक्स्ट्राचं जे काही फॅब्रिक असेल गोणीपेक्षा जास्तीचं ते आपण कट करून घेतलेलं आहे. आता यानंतर आपल्याला ह्या ज्या पूर्ण सर्कलचं माप आहे ना ते मोजून घ्यायचं आहे. तर तुम्ही कुठूनही ते अशा पद्धतीने एक मार्किंग करून घ्यायचे आहे. ठीक आहे, म्हणजे आपल्याला कळण्यासाठी आपण इथूनच स्टार्ट केलेली, हे दिसत नाही त्याच्यामुळे मी इथे मार्कर पेननी एक मार्क करते. तर जिथून आपण मार्किंग केली ना तिथूनच आपण इंच टेपने अशा पद्धतीने पकडत पकडत हे जे मेजरमेंट आहे ना ते मोजून घेऊया. तर तुम्ही हे छोट्या ताटासाठी पण बनवत असाल तरी पण सेम हीच पद्धत आहे ती फॉलो करून घेऊ शकता. बघा 42 इंच याची गोलाई भरलेली आहे. तर आपण त्यामध्ये 1 ते 2 इंच एक्स्ट्रा घेऊ, म्हणजे एक्स्ट्राचं झालं तर ते आपण कट करू शकतो. तर मी इथे 44 इंच लांबी घेणार आहे आणि याची रुंदी कशी घ्यायची ते सांगते. तर बघा हे जे आपला ताटांचा सेट आहे, आता तुम्हाला याच्यात किती ताटं ठेवायचे त्यानुसार आहे. तर मी इथे 1 2 3 4 5 6 7 8 ताट आहेत माझे. म्हणजे तुम्हाला जेवढे ठेवायचे असतील ना त्याचं तुम्हाला अशा पद्धतीने उंचीचं मेजरमेंट घ्यायचं आहे या पद्धतीने. तर बघा हे बरोबर 3 इंचापर्यंत भरत आहे, तर आपण 5 इंच घेऊ, कारण की 1 इंच आपलं शिलाईमध्ये जाणार आहे, म्हणजे शिवून ते फक्त 4च इंच राहणार आहे. तर 5 इंच रुंदी घेऊ, म्हणजे 44 बाय 5 इंचाचा अजून एक क्विल्टेड पीस आपल्याला लागणार आहे. अशा पद्धतीने मी हा पण सर्वात खाली अस्तर, मध्यभागी गोणी आणि वरतून साडीचा कपडा ठेवून यावरती क्विल्टिंग करून घेतलेला आहे. 44 इंच लांबी आहे आणि रुंदी आहे 5 इंच. तुम्हाला मोजून दाखवते. तर बघा 5 इंच याची रुंदी आहे आणि लांबी आहे 44 इंच. ठीक आहे, या पद्धतीने. आता बघा जिकडनं लांबी आहे ना लांबीनुसार आपल्याला इकडनं 1.5 इंचावरती एक मार्क करून घ्यायचा आहे. तुम्हाला एकदम जवळून दाखवत आहे. इथून तिथून आपल्याला लांबीनुसार 1.5-1.5 इंचावरती मार्क करून घ्यायचा आहे. इथे आपल्याला झीप अटॅच करून घ्यायची आहे त्यासाठी. आता जशी मार्किंग केलेली आहे ना तशीच आपण इथे एक लाईन ड्रॉ करू आणि त्यानंतर आपल्याला कोणत्याही एका साईडने कडेपासून 12 इंचावरती एक मार्क करून घ्यायचा आहे आणि इथून पुढचा जो भाग आहे ना तो आपल्याला कट करून घ्यायचा आहे. हा पण आपल्याला पीस लागणार आहे, पण सध्या आपण हा कट करून घेतलेला आहे. आणि आता यानंतर आपण जेवढी 1.5 इंचावरती मार्किंग केलेला पार्ट होता ना तो कट करून घेतला.
आणि इथे आपल्याला झीप अटॅच करून घ्यायची आहे. आता झीपचं मेजरमेंट पण बघा आपल्याला अशा पद्धतीने घ्यायचं. थोडंसं वाढव घेतलं आहे मी, कारण की रनर वावायला दोन्ही साईडने थोडं थोडं पार्ट वाढव घेतलेला आहे. तर लगेचच मी या झीपमध्ये रनर पण वळून घेत आहे, एक या साईडने आणि एक त्या साईडने. तर बघा एका साईडने वळून घेतल्याच्या नंतर दुसऱ्या साईडने थोडासा भाग कट करायचा, खालीवर पार्ट पाहिजे तेव्हा रनर इझिली वावलं जातं. दुसऱ्या साईडने पण सेम त्याच पद्धतीने. कधी कधी खूप वेळ लागतो रनर वावायला आणि कधी कधी इतक्यात वळून होतं. तर बघा दोन्ही साईडने आपण अशा पद्धतीने रनर वळून घेतल्याच्या नंतर बघा झीपची जी राईट साईड आहे ती मेन फॅब्रिकच्या बाजूने ठेवून घ्यायची आहे आणि या पद्धतीने स्टिच करून घ्यायचे आहे. आणि मध्ये मध्ये येणारं जर रनर येत असेल तर ते तुम्ही मागे पुढे ओढून घेऊ शकता. तर या पद्धतीने झीप स्टिच करून झाल्याच्या नंतर आता आपल्याला यावरती दाबटीप पण देऊन घ्यायची आहे. तुम्ही अशी इकडनं पण दाबटीप देऊन घेऊ शकता किंवा वरच्या साईडने पण कशी दिली तरी जसं तुम्हाला सोपं वाटेल तसं. तर अशा प्रकारे दाबटीप देऊन झालेली आहे. वरच्या साईडने पण बघा ती अशा पद्धतीने दिसत आहे. आता यानंतर आपण हा जो कट केलेला 1.5 इंचाचा पार्ट होता ना, हा झीपच्या दुसऱ्या साईडने आपल्याला जोडून घ्यायचा आहे या पद्धतीने. तर मैत्रिणींनो अगदी स्टेप बाय स्टेप दाखवत आहे मी तुम्हाला, म्हणजे फक्त सांगून नाही तर स्टिच पण करून दाखवते मशीनवरती, म्हणजे कपडा कसा ठेवायचा त्याची पण तुम्हाला आयडिया येऊन जाते. तसेच मैत्रिणींनो तुम्ही जर पहिल्यांदाच आपल्या चॅनलवरती हा व्हिडिओ बघत असाल तर तुमच्या माहितीसाठी सांगते, मी या अगोदरही खूप सारे कवरचे व्हिडिओ बनवलेले आहेत, जसे की साडी कवर, इस्त्री cover, cooler cover, fridge cover, washing machine cover, तेही तुम्ही नक्की बघा. त्यांची लिंक पण मी डिस्क्रिप्शनमध्ये देऊन ठेवते. पद्धतीने आपण या झीपवरती आतल्या साईडने बघा अशा पद्धतीने दिसत आहे आणि वरच्या साईडने आपण या पद्धतीने दाबटीप देऊन घेतलेली आहे. आता जो आपण 12 इंच कट केलेला पार्ट होता ना, हा आपल्याला एका साईडने जोडून घ्यायचा आहे या पद्धतीने. ठीक आहे, जो कट केलेला पार्ट होता तो आपण जोडून घेतला. तर स्टिच करून झाल्याच्या नंतर एक्स्ट्राची झीप पण कट केली आणि यावरती दाबटीप दिली. तर अशा प्रकारे आपण जो 12 इंचाचा कट केलेला पार्ट होता तो पण या झीपच्या पार्टला जोडून घेतलेला आहे. आता यानंतर हे जे सर्कल आहे तर या सर्कलला आपल्याला या पद्धतीने हा जो काही पार्ट आहे ना तो जोडायला सुरुवात करायची आहे. आणि मग आपण असं जोडत जोडत आल्याच्या नंतर जेवढा आपला एक्स्ट्रा होईल तेवढा आपण कट करून इकडचा जो पार्ट आहे ना तो पण जोडून घेणार आहोत. तर चला थोडंसं ओपन ठेवून आपण इथून आहे ते स्टिचिंग करायला सुरुवात करूया. तर मैत्रिणींनो अगदी साध्या आणि सोप्या पद्धतीने मी तुम्हाला शिलाई कामाचे व्हिडिओ दुपारी 1 वाजता
आणि 2 इंची राईट साईड समोरासमोर ठेवायची.
तर मैत्रिणींनो तुम्हाला माझी शिकवण्याची सांगण्याची पद्धत आवडत असतील तर प्लीज व्हिडिओला एक छोटंसं लाईक पण करत चला. आणि आता हाईपचं ऑप्शन आलेलं आहे तर तुम्हाला व्हिडिओ खरंच वाटत असतील माझे पुढे जावेत त्यासाठी तुम्ही हाईप असतं ना ते पण करू शकता. ते फक्त आठवड्यातून 3दाच करता येतं, तर जरूर तुम्ही करू शकता आणि कमेंटही करू शकता.
त्यानंतर इथपर्यंत आल्याच्या नंतर आता आपण मार्किंग करून घेऊ. हा पार्ट आपला इथपर्यंत येतोय, ठीक आहे. तर याची मार्किंग इथपर्यंत करून घेतली. दुसरा पार्ट पण आपल्याला मार्किंग करून घ्यायची बघा इथपर्यंत. आणि जो आपण वाढव घेतला होता, आपला 44 इंच माप भरलं होतं, आपण 2 इंच एक्स्ट्रा घेतलं होतं ना, त्यामुळे हे वाढव आलेलं आहे. आता अर्धा इंच मी हे स्टिचिंगमध्ये जाणार आहे तेवढं एक्स्ट्रा ठेवते आणि कट करून घेते एक्स्ट्राची पट्टी. आणि इथपर्यंत थोडंसं स्टिच करेल. ठीक आहे, तर अशा पद्धतीने मेजरमेंट घेतलं. आता हे जे दोन पार्ट आहेत ना, यांची रुंदीचा पार्ट आहे तो अगोदर आपल्याला स्टिच करून घ्यायचा आहे अशा प्रकारे. ठीक आहे, या पद्धतीने हा झिपवाला जो पार्ट होता ना तो मी स्टिच करून घेतलेला आहे. आता याच्यावरती आपल्याला दाबटीप पण देऊन घ्यायची आहे या पद्धतीने. ठीक आहे, इकडनं तर आपण थोडंसं ओपन ठेवलेलंच आहे, तर इथं पण दाबटीप देऊन घेऊ. तर अशा पद्धतीने आपण हा जो जोड होता ना तो पण देऊन घेतला. आता जो ओपन पार्ट ठेवलेला आहे ना तो आपल्याला राहिलेला ॲज it is stitch करून घ्यायचा आहे. बघा थोडासा पार्ट आपण ओपन ठेवलेला आहे तो, तर चला स्टिच करूया. तर या पद्धतीने आपण हा जो पूर्ण सर्कलचा हा जो कडेचा पार्ट होता ना खालचा, या पद्धतीने जोडून घेतलेला आहे. आता यानंतर हा दुसरा सर्कल आहे तो पण आपल्याला यावरती बघा याची पण राईट साईड अशा पद्धतीने ठेवायची, म्हणजे राईट साईड समोरासमोर आहे, रॉंग साईड वरतून आहे. जसं आपण खालचा स्टिच करून घेतला ना सेम त्याच पद्धतीने आपल्याला हाही पार्ट आहे तो जोडून घ्यायचा आहे. तुम्ही हवं तर अगोदर टाचणी लावून घ्या, म्हणजे स्टिच करायला बरं पडेल, किंवा डायरेक्टली स्टिच करून घेतलं तरी पण चालेल, कुठेही कमी वगैरे पडणार नाही, कारण की आपण मेजरमेंट सेम टू सेम घेतलेला आहे. तर चला मी हा पण स्टिच करून घेते. तर अशा प्रकारे मैत्रिणींनो दुसऱ्या साईडने पण मी बघा अशा पद्धतीने स्टिचिंग करून घेतलेली आहे. थोडंफार जर तुम्हाला वाटलं ना कपडा कमी जास्त होतोय तर तुम्ही हा जो 12 इंचाचा पार्ट आहे ना इथे थोडेसे एखादे 2 प्लेट्स आली ना बारीक तरी पण चालतंय. ठीक आहे, आता यानंतर आपली ही झीप आहे ती ओपन करून घ्यायची आणि ही बॅग राईट साईडला टर्न करून घेऊया. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही इथे पायपिंग पण करून घेऊ शकता. त्याचबरोबर मैत्रिणींनो तुम्ही आपला हा व्हिडिओ कोणत्या गावातून शहरातून बघता तेही मला कमेंटमध्ये नक्की सांगा, म्हणजे मलाही कळेल माझा व्हिडिओ कुठपर्यंत पोहोचत आहे. तर व्यवस्थित हा बाहेर काढून घेतलेला आहे आणि अशा पद्धतीने दिसत आहे. खूप वाईड ओपनिंग आहे, म्हणजे इथपर्यंतचा आपला पार्ट आहे तो ओपन होत आहे, म्हणजे ताट ठेवायला आणि काढायला अगदी सिंपल आहे. तर अशा प्रकारे मैत्रिणींनो आपलं हे ताट ठेवण्यासाठी organizer आहे ना ते बनवून तयार झालेलं आहे. तुम्ही याच्यामध्ये इझिली हे जे ताट आहे ते आरामात ठेवू शकता, कारण की बरोबर आपण हे ताटाच्याच मापाचं आहे ते बनवलेलं आहे आणि वाईड ओपनिंग आहे, त्याच्यामुळे पूर्ण आपण हे भाग ओपन केल्याच्या नंतर ताट ठेवायला आणि काढायला अगदी सिंपल आहे. आता बघा वरतून हे असं मोकळंच दिसतंय, कारण की आपल्या ताटाचा खोलगट भाग आहे. तर तुम्ही इथं वाट्या वगैरे पण ठेवू शकता, म्हणजे ज्या तुमचे एक्स्ट्राचे भांडे असतात ना ते तुम्ही याच्यामध्ये आरामात ठेवू शकता अशा पद्धतीने. म्हणजे जे वरती मोकळा पार्ट वाटतोय ना तो पण आपला कव्हर होईल आणि अशा पद्धतीने ते झालेलं आहे तयार.
तर मैत्रिणींनो, नक्कीच तुम्हाला आपली ताटं वाट्या ठेवण्यासाठीची जी आयडिया आहे किंवा organizer आहे ना, ते आवडलं असेल, युजफुल वाटलं असेल तर प्लीज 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 व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि असेच नवीन नवीन युजफुल आणि युनिक व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या varsha fashion चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. आणि बॉटमच्या साईडने बघा अशा पद्धतीने दिसतं, कारण की इकडनं ताटाचा प्लेन भाग आलेला आहे आणि इकडच्या साईडने आपल्या ताटाचा म्हणजे जो खोलगट भाग होता तो आलेला आहे, त्यामुळे इथे अशा पद्धतीने शेप दिसत आहे. तर भेटूया पुन्हा नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत bye bye, thanks for watching. Shri Swami Samarth, Jai Jijau, Jai Shivray.